उपयोजना न झाल्यास दीडशे एकरातील शेतकऱ्यांवर आत्महत्या करण्याची पाळी. दीडशे एकर शेतीतील पीक खरडून गेल्यानंतरही पंचनामा नाही, शेतकऱ्यांनी मांडली सोशल मीडियाद्वारे व्यथा. मुख्यमंत्री साहेब, लाडक्या बहिणींसोबत लाडक्या शेतकऱ्यांकडे लक्ष कधी देणार? दीडशे मीटरचा पूर प्रतिबंधक बांध नसल्याने दीडशे एकर शेतीचे नुकसान. पुसद विधानसभा क्षेत्रातील नानंद इजारा गावातील नाल्यामुळे शंभर ते दीडशे एकर शेतीचे नुकसान झाले आहे. दरवर्षी नाल्याला आलेल्या पुरात शेतपिकाचे नुकसान होते, शेती खरडून जाते. याबाबत अनेकदा प्रशासनाकडे उपाययोजनेसाठी पूर प्रतिबंधक बांध बनवण्यासाठी शेतकऱ्यांनी विनवणी केली, परंतु त्यांची उपाययोजना झाली नाही. त्यामुळे दोन दिवसांपूर्वीच्या ढगफुटीच्या पावसाने संपूर्णतः शंभर ते दीडशे एकर शेतामधील पीक वाहून गेले, शेतीही खरडून गेली आहे आणि अजूनपर्यंत शासनाकडून कोणत्याही प्रकारचा सर्वे किंवा पंचनामा देखील करण्यात आला नाही. त्यामुळे शेतकऱ्यांवर आता आत्महत्या करण्याची वेळ आली असल्याची आपबीती शेतकऱ्यांनी एका व्हिडिओद्वारे सोशल मीडियाद्वारे प्रसारित केली आहे. परंतु अजूनही शासनाचे डोळे उघडलेले दिसत नाही अशी खंत शेतकऱ्याकडून व्यक्त होतीये. यवतमाळ जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांनी स्वतः पुसद तालुक्यामध्ये भेटी दिल्या, महसूल प्रशासनाला याबाबत उपाययोजना करण्यासाठी आदेश दिले, परंतु अधिकारी कर्मचारी मात्र थातुरमातुर काम करीत असल्याचं चित्र नानंद येथील शंभर ते दीडशे एकरवर झालेल्या नुकसानीची पाहणीसाठी अजूनही कोणी फिरकले नाही. यामुळे प्रशासनाबद्दल नागरिकांमध्ये विशेषतः शेतकऱ्यांमध्ये नाराजीचा सूर उमटत आहे. लोकप्रतिनिधी, आमदार, खासदार, पालकमंत्री, मुख्यमंत्री यांनी या नानंद इजारा गावातील शेतकऱ्यांची व्यथा ऐकून प्रत्यक्ष पाहणी करून दीडशे मीटरचा पूर प्रतिबंधक बांध बांधून देऊन या वर्षी झालेल्या नुकसानीची त्वरित भरपाई देऊन यानंतर या नाल्यामुळे होणाऱ्या शंभर ते दीडशे एकर शेतजमिनीचे संरक्षण करण्यासाठी उपाययोजना करावी अशी आर्त हाक नानंद येथील शेतकरी संजय डुकरे व सीताराम बाभळे यांनी सर्व शेतकऱ्यांच्या वतीने एका व्हिडिओद्वारे केली आहे. तसेच या दीडशे एकरावरील शेतीच्या नुकसानीची द-, परिस्थिती दरवर्षीचीच असल्याने शेतकऱ्यांवर आत्महत्या करण्याची वेळ आली असल्याची व्यथा देखील शेतकऱ्यांनी एका व्हिडिओद्वारे व्यक्त केल्याने हा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होतोय.
गावी राहत असतो, कारण आम्हाला या आमचं शेत जे आहे या नाल्याला लागून आहे आणि या नाल्यामुळं आमचं दरवर्षी नुकसान होत आहे. जर या आमची कमीत कमी दीडशे ते दोनशे दोनशे एकर जमीन या पाण्याखाली जात आहे या नाल्यामुळं. तर या नाल्यामु नाल्यासाठी शासनानं आम्हाला पूर प्रतिबंध द्यावा. प्रति पूर प्रतिबंध दिला तर आमची शंभर शंभर ते दीडशे एकर जमीन या जमिनीचा बचाव होते. आणि जर जर शासनानं नाही दिला तर आम्हाला शंभर ते दीडशे कास्तकाराला आत्महत्या करायची वेळ आलेली आहे. तरी या शासनाने आमची दखल घेण्यात यावी, नाहीतर आम्हाला आत्महत्या करायची वेळ आलेली आहे. नाही तर कमीत कमी खासदार, आमदार, मुख्यमंत्री पालकमंत्री यांनी आमच्याकडे लक्ष करावा, नाहीतर आम्हाला आत्महत्या करायची वेळ आले. कारण तर शंभर ते दीडशे कास्तकार या पुरामुळं पाण्यात जात आहे. या शासनाने आमची दखल घेण्यात यावी, ही आमची शेतकऱ्याची हात जोडून नम्रतेची विनंती आहे.
इजारा येथील रहिवासी आहोत.
जोरान.
आमची शेती या नाल्याच्या काठाला लागून आहे आणि दरवर्षी आमची शेती या नाल्यामुळं वाहून जाते आणि आम्हाला विमा कंपनीची तुटपुटी मदत मिळते, याच्यावर आमचं उदरपोषण होत नाही. आम्हाला आत्महत्या करायची वेळ आलेली आहे. आम्हाला आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही. याची जर दखल शासनाने घेऊन जर हे दीडशे मीटरचा बांध पूर्वबंधक बांधून दिला तर आम्ही पुढं जिवंत राहू शकतो, नाही तर अन्यथा आम्ही आत्महत्या केल्याशिवाय राहणार नाही किंवा आत्महत्या करायची वेळ आली, कारण तर आमचं घर दार सगळं उद्ध्वस्त झालेलं आहे. आम्ही जिवंत राहण्याला आमच्याकडे दुसरा पर्याय नाही, या शेतीशिवाय दुसरा इलाज नाही. याकरिता शासनाला आमदार असो, खासदार असो, मुख्यमंत्री असो, यांना विनंती करतो आम्ही की आम्हाला पूर्व प्रतिबंधक बांध द्यावे, कारण ते दीडशे एकर शेती आमची पाण्याखाली जात दरवर्षी जात आहे. आम्ही सगळे कास्तकार मिळून तुम्हाला विनंती करतो की आम्हाला पूर्व प्रतिबंधक बांध बांधून द्यावा, अन्यथा आम्ही आत्महत्या केल्याशिवाय राहणार नाही.
त्वरित उपाययोजना न झाल्यास आत्महत्येचा इशारा सुद्धा शेतकऱ्यांनी या व्हिडिओद्वारे मुख्यमंत्री, जिल्हाधिकारी, लोकप्रतिनिधी यांना दिला आहे.